लंकेन बजन सोळा देशमुगले सर माझी खासदार रंजन सिंग होईते या ठिकाणी व्यासपीठ उपस्थित असले काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना अन्य मित्र पक्ष या सगळ्यांचे सहकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असले आपण स्वतः महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्याचे आमदार बंदी बनले एका कार्यक्रमाच्या निमित्तानं चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपण उपस्थित आहोत शिंदेसाहेबांचा चौऱ्याऐंशी हा वाढदिवस म्हणजे माहीत सांगतो की चौऱ्याऐंशी वर्षाचे झाले माझ्यापेक्षा साध्याच महिन्याने ते लहान आहेत आता जोडा कसे वाटतात त्यांचा सत्कार सत्काराचं उत्तर हे शिल्की असतं पण माझ्यापेक्षा लहान असताना सुद्धा कागद करतात की नीज बदला शिल्कीवा त्यांनी सांगायला गेले बघा आहे तुमच्यापेक्षा आज वैद्यकीय कविना मी ठरलो हो आहे त्यामुळे दाद भंडरीत आमच्या नाजी लागू नका शेवटी तुमचा सन्मान आहे हे हजारोच्या संख्येने लोक ह्या ठिकाणी आले तुमच्या सन्मानाच्यासाठी आणि तुमचे विचार ऐकण्याच्यासाठी मला आनंद आहे वित परिहजानं हा एक प्रचंड आणि उत्तम सोहळा या ठिकाणी आयुष्य ठरला शिंदेसाहेबांचा आयुष्याचा मोठा काळ हा तेव्हा लोकांच्या वर गेला कष्टानं फुलं आले मुंबईला गेले शिक्षण वाढवलं पोलीस खात्याची नोकरी केली हळूहळू समाजकारणाची आस्था निर्माण झाली विधिमंडळामध्ये आले मंत्रिमंडळात आले मुख्यमंत्री झाले राज्यपाल झाले केंद्रामध्ये मंत्री झाले एवढी फक्त कोणाच्या आयुष्यामध्ये कधी मिळत असते मी सुद्धा अनेकदा सत्तेमध्ये होतो पण यांच्या इतका कालखंड किंवा वेगळा फरा हा मलाही कधी जमलेला नाही आणि हे त्यांचं वैशिष्ट्य आहे आणि त्याचं महत्वाचं कारण सत्ता कधी डोक्यात जाऊन दिलेली नाही पाय नेहमी जमलेलं ठेवली आणि सामान्य माणसाची बांधिलकी कधी शोधली नाही आणि त्याचमुळं आज एवढ्या संख्येनं त्यांचा सन्मान करण्याच्यासाठी तुम्ही आणि आम्ही सर्वजण उपस्थित आहोत हे त्यांच्या कर्तृत्वाचंही आहे मी असंच होतो अनेक गोष्टी जवळ जरीच्या कधी नाटकात काम केली आता काही वेळी साधला नव्हता अनेक उद्योग केले विद्यार्थ्या लॉ कॉलेजमधून फजवी झाली पोलीस खात्या सगळीच मारायला एक दिवशी जाऊन सांगितलं की सुधीर भाजी आता हा हाकी जे सोला आता खाली टिकलं त्याला एफ पण खाकी पुलीसाचा युनिफॉर्म सोडून आता दुसरा युनिफॉर्म आमच्याकडचा करा त्यांनी हो आणि आम्ही त्यांच्यासाठी एक जागा निवडली ती जागा करवायची आम्ही लोकांनी ठरवलं मी महाराष्ट्र काँग्रेसचा जनरल सेक्रेटरी होतो वसंतदा अध्यक्ष होते चव्हाणसाहेब होते आणि आम्ही या सगळ्यांना फुटवलं ते अतिशय अभ्यासू आणि उद्या भवितव्य असलेला असा हा तरुण आहे त्यांना करमाळ्याचा जागा द्या नाही झालं मी तर त्यांना राजीनामा द्यायला सांगितला नोकरी दिली आणि करमाळ्याला कायफा ही स्वन्या घरसांना तिकीट दिल्या गेल्या माझी चिंता होती माझ्या सरकारला की सरकारला नोकरी करत सोडा लावली आणि असं आमदारही मिळाली नाही करायचं काय मला दिला काही काळजी करू नका आपण यातनं बाहेर सोडू बाहेर करायचं ठरवलं आणि दुर्दैवानं काही महिन्यात काय फाली सोडवणे वाढले जागा मोकळी झाली पुन्हा आम्ही गेलो चव्हाण सरांच्या घरी आणि चव्हाण सरांनी सांगितलं की या सर महाराष्ट्राच्या भविताव्याच्यासाठी संधी देणं याची गरज आहे त्यांना तिकीट दिलं आणि ते आणि मी करणार आलो नामदेड दत्तांशीचे नेते होते निवडणूक केली आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल नामदेव यांच्याकडे निवडणुकीची सगळी जबाबदारी होती पक्षाच्या वतीनं पंधरा हजार रुपये त्यांना दिले निवडणुकीचा खर्च त्या प्रयत्न झाला आणि आधीच हजार रुपये शिल्लक राहिले आणि ते आधी हजार नामदेव राही परत केले हे चालित होतं त्या काळाच्या नेतृत्वाचं पक्षामध्ये काम करण्याच्या संबंधी आणि तिथून महाराष्ट्राच्या विधानसभेत गेल्याच्या नंतर हे गृहस्थ थांबलेच नाहीत अरे असं होतं की वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते आणि त्यांच्याकडे घेऊन मी त्यांना गेलो मंत्रिमंडळात घ्या म्हणून का काय आमच्याकडनं काही झालं नाही पण थोड्या दिवसाने त्यांना राज्यमंत्री म्हणून केलं आणि तेव्हा जे सत्य म्हणजे गेले ते, ते आमदार मंत्री सी एम केंद्रीय मंत्री राज्यपाल पक्षाचा अध्यक्ष पक्षाचा जनरल सेक्रेटरी या असेल असेल ठेवल्या सगळ्या जागा या देवस्थानी घेतल्या माणसं होती काम करून दाखवलं इतिहास निर्माण केला आणि म्हणून अशा कर्तृत्वाने हा नेतृत्वाने व त्या इंदिराजी असेल सोनिया गांधी असो राजीव गांधी असोत अलीकडच्या काळाचे राहुल गांधी असो या पक्षाच्या सगळ्या देशांनी त्यांचा सन्मान केला आणि तो सन्मान केला केल्याचं त्यांचं कर्तृत्व हे त्यांनी स्वीकारलं होतं आणि त्यामधून आज हे दर्निष्ठ दिसतंय तुमचा तालुका तुमचा दिला महाराष्ट्राचा एक इतिहास निर्माण करणारा दिला आहे स्वातंत्र्याच्या चवीमध्ये अतिशय मौलाची कामगिरी करणारं सोलापूर सोलाभूष सोलापूर शहराच्या इतिहासामध्ये जे काही कर्तृत्व शेवले आणि त्याग हुशारपणे दाखवलं ते या देशाच्या स्वातंत्र्याच्या इतिहासाचा महत्त्वाचा भाग होता आणि त्या सोलापूरचं नेतृत्व अनेक वर्ष सुशील कुमारांकडे आलं आणि त्या शहराचा आणि त्या जिल्ह्याचा चेहरा हा बदलण्याच्यासाठी सत्तेचा वापर कसा करायचा

कशी करायची असते याचा आदर्श मोहिते साहेबांनी त्या काळामध्ये केलेला होता नामदारा दक्ष व्यक्ती माणसं जोडण्याची कला असली तेही व्यक्ती असतो या जिल्ह्यामध्ये पाहिजे मी त्या कालच्या कालकृती असताना जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेचे अध्यक्ष विजयादा होते उत्तर भागाचं काम त्यांनी जिल्हा परिषदेमध्ये केलं अवधूरांना असतील विठ्ठलराव शिंदे असतील नामदेव रक्त भाषे अनेकांची नावं घेतात की माणसं सामान्य कुटुंबात नाही पण त्यांनी सामान्याचं बदल आणि सामान्यांचा विचार कधी सोडला नाही आणि या सगळ्या लोकांचं मला किंवा सुशील कुमार शिंदेना काम करण्याची संधी मिळाली आमच्या व्यक्तिगत जीवनाचा तो ठेवा होता ही गोष्ट मी कधी विसरू शकत नाही मला आनंद आहे की शिंदेने जे काही कर्तृत्व दाखवले त्या कर्तृत्वाची नोंद महाराष्ट्राने देशाने घेतली हे सगळं खरं असलं पण घरच्या लोकांनी नोंद घेणं आणि घरच्या लोकांनी सन्मान करणं याला एक वेगळं फळं आहे आणि तो वेगळे फळं आज रणजेशीर असेल धैर्यशील असेल त्यांच्या सगळ्या सहकार्याने या ठिकाणी दाखवला दा। त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो शिंदेसाहेबांना शुभेच्छा देतो त्यांनी काही सोद्यायची वगैरे झालं हे डोक्यातनं काढला आपण लावून द्यायचे मधी वजी कृत नाही तुम्ही काही चिंता करू नका आपण आणखी सोडलं जाऊ तुम्ही काही म्हणलं तर हातात घेतलेलं काम सोडायचं नसतं हा आपला पगार आहे अनेक वर्षातला आणि त्यामुळे तुम्ही असंच काम करत राहा नव्या फिरीला मार्गदर्शन करा आणि कर्तृत्वान नवीन नवी फिरी महाराष्ट्रा तुम्ही करून यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र हा महाराष्ट्र पुन्हा एकदा देशाचा एक महत्त्वाचा देशा राज्याचा भाग आहे हे दाखवण्याची खबरदारी नवी फिरी घेईल त्या नव्या फिरीच्यामुळं तुम्ही मी आणि अन्य सहकारी हे कथा त्यांनी त्या ठिकाणी व्हाव राहावं एवढंच या ठिकाणी सांगतो आणि त्यासाठीच तुमची प्रकृती उत्तम राहावं तुमच्याकडून लोकांची सेवा भेटवं हेच या ठिकाणी सांगतो अनुवाद हे दोन शब्द सहभाग धन्यवाद साहेब बडा